देतात. सहा ते आठ दिवसातून एक दिवस निवडता येतो, म्हणजेच नैसर्गिक घटनेमध्ये हस्तक्षेप केल्यासारखे आहे. अशा मुलांचे कुंडलीवरून प्रेडिक्शन्स बरोबर येऊ शकतात का?
सी कसं आहे एक लक्षात घ्या, मूल ज्या वेळेला जन्माला येणार असतं त्याच्या त्याच्या कर्मफलानुसार त्यांनी ती वेळ निवडलेली असते. तुम्ही असं का नाही समजत की तुम्हाला ती व्यक्ती भेटणं, त्यांना डॉक्टरनी सहा आठ दिवसातच जन्म होईल हे सांगणं, त्यात तुम्ही एक त्यातल्या बाबा हा अमुक एक दिवशी अमुक एक वाजता जन्म करा असं सांगणं, हीच नियती होती. हा आपला इगो बोलतो बेसिकली, बाकी काही नाही की मी ती दिवस तो वेळ निवडून दिला नाही, ती नियती नसेल कशावरनं, रादर ती नियतीच असते, सगळंच नियत असतं हे लक्षात घ्या. ओके, आणि म्हणून जे इथे प्रॅक्टिसिंग ज्योतिषी आहेत ना, बरेच आहेत तुमच्यापैकी, त्यांना हा अनुभव कायमचा असेल की कित्येक वेळेला आपण वेळ देतो की बाबा हा तुम्ही तीन ऑक्टोबरला दुपारी बारा चाळीस ते बारा पंचेचाळीसच्या दरम्यान दरम्यान डॉक्टर डिलिव्हरी करतील हे बघा. ओके, काही काही वेळेला बरोबर त्यावेळेला डिलिव्हरी होऊ शकते, मग काही काही वेळेला काहीतरी कारण निघतं, काहीतरी गडबड होते, काहीतरी some or other because of some or other reason ती वेळ गाठता येत नाही. मग तिथे कुठे गेलं आपलं ऑल्टरेशन? कारण त्या येणाऱ्या बाळांनी ऑलरेडी कुठल्या आईच्या पोटी जन्माला यायचंय, वडिलांच्या पोटी जन्माला यायचंय, किती वाजता जन्माला यायचंय, हे त्या त्याच्या भोगानुसार त्याच्यावर जी गव्हर्निंग बॉडी आहे दैवी, तिने ऑलरेडी ठरवलेलं आहे, हे लक्षात घ्या. बाह्य ज्या घटना आहेत ह्या सगळ्या आपल्याला वाटतं आपल्या इगोमुळे की बाबा माझी ज्या गोष्टीत आपली इन्व्हॉल्वमेंट असते त्यात आपल्याला नॅचरली वाटतं हा माझ्यामुळे हे झालं, तसलं काही नसतं. तुला त्याच वेळेला ते गणित करून का गणित चुकलं नाही किंवा का काय माहिती की तुझं गणित चुकीचं पण आलेलं असेल त्यावेळेला. सो हे सगळं नियत असतं हे लक्षात घ्या तुम्ही. ओके, जन्माची वेळ ही जणू काही ठरवलेली असतेच, जणू काही. ओके, आणि म्हणून तुम्ही वेळ ठरवून अगदी ॲक्युरेट त्यावेळेला जन्म द्या किंवा बाय फ्लूक निसर्ग नियमानुसार जन्म होऊ दे, जो काही व्हायचा असेल तो, त्याचं नशीब घेऊन ते पोरग जन्माला येतं त्यावेळेला, हे लक्षात घ्या. आणि त्याचं प्रत्यंतर त्याच्या कुंडलीत दिसतं, त्याचं प्रत्यंतर त्या कुंडलीमध्ये दिसतं, हे पक्क लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न.
हा, पुढचा प्रश्न आहे पद्मा जोशी मॅडमचा. अं, त्यांनी विचारलंय की शनी दशमाचा कारक आहे पण शनी दशमात चांगला नाही, असे का?
<laughs> गुड गुड क्वेश्चन, चांगला विचार आहे. आता प्रत्येक स्थानांचे जे कारक सांगितलेले आहेत त्यापैकी पराशरीमध्ये शनीला दशमाचं कारकत्व दिलेलं नाही, ते बुधाकडे दिलंय. जातक पारिजातमध्ये दशमामध्ये ते चार कारक ग्रह सांगितले, त्यात एक शनी येतो.
शनी दशमाचा कारक का होतो ह्याचं विवरण तुम्हाला माझ्या खंड तीन मध्ये सापडेल की शनी हा बेसिकली कर्म फल देणारा ग्रह आहे, बरोबर की नाही? न्यायनिवाडा करतो ना तो, कर्मांचा वाट वाटप करणारा ग्रह आहे ना तो. सो त्या अर्थाने तो कर्मफलदाता अशा अर्थाने तो ग्रह आहे. मग दशमात शनी चांगला नाही कारण आपल्यापैकी किती जणांची कर्म खरोखर शनीला हवी तशी चांगली असतात. शनीला हवी तशी याचा अर्थ काय? शनी हा विरक्त आहे, निरपेक्ष आहे, विरागी वृत्तीचा ग्रह आहे. तशी जर आपली खरंच कर्म झाली असती तर आपला जन्मच झाला नसता, मुक्ती मिळाली असती. पण पण तशी काहीतरी कर्म असतात आणि म्हणून कुठल्याही कुंडलीत शनीच सोडा, कुठलाही ग्रह पूर्णतः शुद्ध स्वरूपात कधीच नसतो ना. काही ना काहीतरी अफ्लिक्शन त्याच्यावर असतंच, कारण त्या त्या ग्रहाने दर्शवलेलं कर्म त्या त्या लेवलमध्ये हे डायल्युटेड किंवा ऍडल्टरेटेडच असतं प्रत्येकाचं. तेच आपण वेगळ्या भाषेमध्ये म्हणतो तुझा गुरु बिघडलाय म्हणजे तुला हे, म्हणजे बेसिकली गुरुने दर्शवलेलं कर्म बिघडलेलं असतं व्यक्तीचं, असं त्याचा अर्थ असतो. येते तुमच्या लक्षात? मग साक्षात कर्म फल देणारा ग्रह कर्माच्या स्थानी येऊन तो जर फार बलवान अवस्थेत असेल, अतिशय सुस्थितीत असेल तर भाग वेगळा आहे, मग कर्मयोगी जन्माला येईल, स्वामी विवेकानंद जन्माला येतील. पण जर तो तिथे त्या तुलनेमध्ये नसेल बलवान किंवा सुस्थितीत खास करून, तर याचा अर्थच आहे की व्यक्तीचं कर्मफल हे चांगलं मिळणार नाही याचं निर्देशन करतोय तो. शनी काही नाही करत आहे, व्यक्तीचंच कर्म आहे ते. मग त्याचं प्रत्यंतर हे जीवनात येतं, विशेष करून ऐहिक जीवनामध्ये येतं. केंद्रस्थान हे ऐहिक जीवनाशी निगडीत आहेत, कारण विशेष करून येतं लक्षात. आणि म्हणून आध्यात्मिकतेसाठी हा शनी एक वेळ त्रास नाही देणार, ऐहिकतेसाठी हा शनी चांगला नाही. तो सुस्थितीत असेल तर प्रश्न नाही. ओके, <coughs> I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंय.